नमस्कार मराठी मंडळी, शरद पवारांच्या त्या उल्लेखाने सुनेत्रा पवारांना अश्रू अनावर. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बारामती लोकसभा मतदारसंघात Supriya sule विरुद्ध sunetra pawar म्हणजेच ननंद विरुद्ध भाऊजाई यांच्यात लढत होत आहे. या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. बारामतीकरांनी आतापर्यंत लेकीला निवडून दिले, आता सुनेला निवडून द्या, पवार आडनाव असेल तिथेच मतदान करा असे आवाहन उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केले होते. अजित पवारांच्या या आवाहनाला sharad pawar यांनी प्रत्युत्तर दिले आहे. बारामतीकरांनी पवार आडनावाच्या मागे उभं राहायला हवे, त्यात चूक काय आहे? एक दोन गोष्टी असतात, एक मूळ पवार आणि दुसरे बाहेरून आलेले पवार, असे sharad pawar म्हणाले होते. त्यानंतर शरद पवारांच्या या वक्तव्यावरून राष्ट्रवादी ajit pawar गटातील महिला आक्रमक झाल्या होत्या. शरद पवारांच्या या विधानावर sunetra pawar यांना विचारले असता त्यांना अश्रू अनावर झाले. डोळ्यांना रुमाल लावत उत्तर न देताच त्या निघून गेल्या. या प्रश्नामुळे sunetra pawar भावनिक झालेल्या पाहण्यास मिळाल्या. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.